माझं नाव शिवानी मिलिंद महाजन आहे. मी इयत्ता दहावीत शिकते आणि माझ्या शाळेचं नाव श्रीमतीबाई द्रौपदीबाई रामचंद्रशेठ कन्या शाळा असे.
ओके. बरं, आता तुला अ, शिवानी, तुला शाळेच्या माध्यमातून Growing Dots हे ऍप उपलब्ध करून दिलेलं होतं, तर त्याचा तुला काय फायदा झाला?
हो. अ, Growing Dots चा मला भरपूर फायदा झाला. तिच्यात अ, सगळे विषय होते मोस्ट ऑफ करून. अ, मराठी होते, इतिहास होते आणि प्रत्येक अ, विषयाचे टेस्ट होते, असेसमेंट होते आणि जर आपल्याला असेसमेंटमध्ये कमी मार्क मिळाले तर ते लगेच आपल्याला व्हिडिओ उपलब्ध करून द्यायचे. तो व्हिडिओ एकदा बघा, त्याच्यानंतर परत टेस्ट द्या, जेणेकरून आपला जो स्कोर राहायचा ना तो ग्रो व्हायचा प्रत्येक वेळेस.
अरे वा, छान. तुला सगळ्यात जास्त फायदा कोणत्या विषयांना झाला Growing Dots चा?
अ, माझं इतिहास वीक होतं म्हणून मी सगळ्यात जास्त असेसमेंट इतिहासाचे सोडवले.
ओके. आता तुझी वार्षिक परीक्षा झाली, तर त्या वार्षिक परीक्षेमध्ये तुला कशा पद्धतीने Growing Dots चा फायदा झाला?
हो. अ, मी म्हणजे अ, प्रत्येक वेळे प्रत्येक दिवशी मी इतिहासाचीच सोडवायची जास्त करून, कारण की इतिहास माझं वीक होतं ना. त्यामुळे अ, पहिले मला सामाईच्या वेळेस पंच्याण्णव पर्सेंट होते, यावेळेस वार्षिकला अठ्ठ्याण्णव पर्सेंट मिळाले.
अरे वा, छानच, ग्रेट. आणि तू दिवसातून किती वेळ वापरायची हे?
मी दिवसातून दहा पंधरा मिनिटं.
आता मागच्या वर्षी तर आपल्याला कमी वेळ मिळाला, पण ह्या वर्षी जर आपण डे वन पासून जर वापरायला तुला मिळालं तर तुला अ, पूर्ण वर्षभरासाठी काय फायदा होईल?
हो. हो. अ, दोन तीन महिन्यात माझा स्कोर पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव झाला, तर आता अठ्ठ्याण्णव ते शंभरच होईल.
अरे वा, ग्रेट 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 शिवानी, छानच.